हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि हिवाळा चालू झाला की तुमच्या घरीही ही कामं असेलच ना, तर खूप प्रचंड टेन्शन येतं हे सगळं बघून, कारण की ना आपली कामं ठरलेली असतात आणि या कामामुळे ना इतका वेळ जातो. कारण की आता हे सकाळी मी हे यातले जे हरभरे आहेत ना, हे मी ज्या भाज्याची जुडी असते त्यातून काढून ठेवायला मला एक ते दीड तास लागले. कारण की तुम्ही बघू शकता ते किती होते, साधारण सहा ते सात जुड्या होत्या. आणि आमचं असं आहे ना की स्वस्त मिळालं की इतकं घेऊन येतात की परत कधी मिळतं की नाही असंच होतं त्यांना. त्यामुळे मला खूप टेन्शन येतं. एकतर इतकं सारं घेऊन येतात, त्यामुळे ते सगळं व्यवस्थित ठेवायचं, काढायचं, त्याच्या वेगवेगळ्या रेसिपीज करून खाऊ घालायच्या. आणि मग मी मुलाला असं बसवलं, त्याला म्हटलं तू पण मला मदत कर, भाजी बनवायची आहे, टिफिन बनवायचा आहे. आणि मिस्टरांचं असं आहे की ज्या ज्या सीझन आहे ना त्या त्या सीझनमध्ये सगळ्या गोष्टी तू आम्हाला खाऊच घाल, मी आणून देतो, तू फक्त करून मुलांना आम्हाला सगळ्यांना, कारण की आपल्याला जे जे सीझनेबल आहे ना त्या त्या गोष्टी मिळाल्या पाहिजे. मग काय ते म्हणतात म्हणून, आणि खरंही आहे ते, सीझन सीझनमध्ये ज्या ज्या गोष्टी मिळतात ना त्या त्या गोष्टी सगळ्यांना वेळेवर आणि व्यवस्थित गेल्याच पाहिजे. त्यामुळे माझं पण असं असतं. आणि मुळात मला कुकिंग करायला आवडतं हे त्यांनाही माहीत आहे. त्यामुळे माझ्यासारखंच त्यांना पण एखादी रेसिपी बघितली का ही बनवून बघ, असं कर तसं कर, असं चालूच असतं. आणि हे माझं छोटंसं गार्डन, बाल्कनीमध्ये मी इतके सुंदर झाडं लावलेली आहेत ना, जी आता थोडी थोडी ग्रो होत आहेत. मनी प्लांट खूप छान झालेला आहे आणि मस्त असं ऊन आलं की झाडांना ऊन मिळतं आणि त्या गार्डनमध्ये मलाही ऊन मिळतं. आणि आज खूप छान सुंदर असं हे जास्वंदीचं फुल आपल्या गार्डनमध्ये आलेलं होतं. सो आता मी गणपती बाप्पाला ठेवते. आणि आपलं हे स्पायडरचं खूप सुंदर आलेलं आहे. ऊन मस्त असं पडतं आणि आमचं रो हाऊस आहे, त्यामुळे असे मध्ये सर्कल, बाजूचं पण घर तुम्हाला दिसेलच.
हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. बाजूला दिसतंय मी मशीन लावलेलं आहे, कपडे मशीनला लावलेत आणि आजच्या ब्लॉगमध्ये काय काय होतंय ते तुमच्यासोबत शेअर करेन. छान सकाळ झाली, सगळ्यांचं सगळं आवरलं आणि मग डेली रुटीनमध्ये आपलं काय असतं, तर मला आज कपडे प्रेस करायचे आहे, संक्रांत येत आहे, तिळीचे लाडू बनवायचे, बऱ्याच गोष्टी पेंडिंग आहे आणि सगळ्यात पहिले किचनचं क्लिनिंग करायचं आहे. नवीन वर्ष, नवीन सण, वर्षाचा पहिला सण, त्यामुळे थोडीशी क्लिनिंग आणि क्लिनिंग केलं ना की आपल्याला खूप छान वाटतं आणि सणही छान, सणाला देखील आपल्याला छान फ्रेश वाटलंच पाहिजे त्यामुळे. आणि संक्रांतीसाठी काय काय स्पेशल आहे ते तुमच्यासोबत शेअर करते, तर व्हिडिओ बघत राहा.
बोलले तर खरी की किचन क्लीन करायचं आहे, पण बोलते तसं होत नाही. बऱ्याचदा माझ्याकडनं गडबडच होते. आता काय माहिती काय झालं आहे. सो बरेच फ्रूट्स आणले होते मिस्टरांनी आणि सध्या ऑरेंज भरपूर येत आहेत बाजारात. आणि ऑरेंज म्हटलं की आम्हाला एवढा ज्यूस आवडतो ना घरामध्ये, दोन ते तीन टाईम मुलं ज्यूसच मागतात, त्यामुळे आणताना पण आम्हाला जास्तच आणावी लागतात. त्यासोबतच डाळिंब होतं, ॲपल होतं, कारण की मुलांना संध्याकाळी किंवा सकाळी एक तरी फ्रूट्स मी देतेच. आणि हे आमचं नेहमीचं आहे की भरपूर असे फ्रूट्स घरामध्ये नेहमी असतात. असं होत नाही की फ्रूट्स नसतात. फक्त केळी आहे ना ती आम्ही थंडीमध्ये थोडीशी कमी करतो, कारण की बऱ्याचदा मुलांना त्यामुळे सर्दी होते. बाकीचे फ्रूट्स कधीही तुम्ही घ घरामध्ये फ्रूट्स बघालच की असं होणारच नाही की फ्रूट्स नाही आहे. इवन पेरू तरी घरामध्ये असतोच. सो सीझनेबल तर आहेच. आता मग यासाठी ज्यूस बनवायचा होता आणि ज्यूससाठी एवढा हट्ट चाललेला होता शिवांशचा. हे छोटंसं म आहे ज्यूस बनवण्याचं, जे की ओन्ली फोर्टी रुपीजला म्हणजे चाळीस रुपीजला एका गावामध्ये एक छोटंसं एक्झिबिशन म्हणजे सेल असतो आपला, तो लागलेला होता आणि तिथून आईंनी आणलेलं होतं, जे की खूप युजफुल आहे. कारण की ऑरेंज असं कापून दिलं ना की त्यांना ते खाताच येत नाही, अर्धं वाया जातं. त्यापेक्षा ज्यूस आवडीने पोटात जातो आणि पितात देखील. त्यामुळे मग ज्यूस तर मी नेहमीच त्यांना बनवून देतच असते. आणि आता सीझन आहे आणि बऱ्यापैकी स्वस्त आहे म्हटल्यावर तर विचारायलाच नको, रोजच ज्यूस प्यायचा. सो असं काहीसं रुटीन आमचं असतं. तर तुमच्याही मुलांना ना लहानपणापासूनच फ्रूट्स खायची भरपूर अशी आवड असलीच पाहिजे. त्यामुळे आणायची भरपूर फ्रूट्स आणायचे, त्यामुळे त्यांना ते जेवण थोडं जरी कमी केलं ना की फ्रूट्समधून त्या गोष्टी त्यांच्या भरून निघाल्या पाहिजे. जसे की ऑरेंजमध्ये भरपूर प्रमाणात विटॅमिन सी असतं आणि त्याचबरोबर ॲपल तर एक रोज ॲपल एक खाल्लं की म्हणतात ना की डॉक्टरची गरज पडत नाही, सेम तसंच. त्यामुळे आम्ही मुलांना ते देतोच. आणि बघू शकता छान असा ज्यूस निघाला. आणि बाजूला तुम्ही जो पसारा बघताय ना तो सगळा आवरतानाच झालेला आहे आणि अजून थोडंसं काम चालूच आहे. आणि इतके सारे हरभरे होते, सकाळी त्याचीच भाजी केली, पण रेसिपी यावेळेस शेअर केली नाही कारण की वेळ नव्हता सकाळी, त्यामुळे ते अर्धे भाजून ठेवते म्हणजे ते खायला छान वाटतात.
तुला हरभरे खायचे ना? हे बघ किती छान आहे हरभरे.
आणि कोथिंबीर पण इतकी स्वस्त आणि इतकी आणलेली होती, तर म्हटलं चला त्याची आपण चटणी बनवूया. तुम्ही नक्की kothimbirchi chutney बनवत असालच आणि जे नसेल बनवत त्यांच्यासाठी आहे. नॉर्मल आपण कुठलीही भाजी बनवतो ना तशा पद्धतीने बनवायची, खूप सुंदर लागते आणि कोथिंबीरची मस्त अशी टेस्ट लागते. ही भाजी बनवताना जर लाल मिरचीचा, सुक्या लाल मिरचीचा वापर केला ना तर ती भाजी थोडीशी युनिक आणि मस्त लागते. थोडंसं मीठ घालून वाफेवरती शिजवायची, अजिबात पाणी घालायचं नाही, चवीनुसार मीठ. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ना, शिजल्यानंतर थोडासा दाण्याचा कूट घातला आहे, नसेल तर त्यामध्ये थोडंसं बेसन जरी घातलं ना खूप सुंदर लागते. संध्याकाळचं जेवण वगैरे झालं, भांडी घासलेली होती आणि आता झोपायच्या आधी आधी ना पूर्ण किचन क्लीन करायची मला हे सवय आहे. त्यामुळे सकाळी खूप छान वाटतं, एकतर सगळं किचन क्लीन असतं, त्यामुळे गॅस वगैरे मी छान रात्रीच क्लीन करून घेते. आणि आता बऱ्याचपैकी ना किचन मेसी झालेलं आहे, जसे की मी गावावरून जाऊन आले, त्यानंतर बाकीची कामं, व्हिडिओज, मुलांचं स्कूल आणि असंही आता ज्यावेळेस आता मला क्लिनिंग करायचं आहे आणि आपली मकर संक्रांत येत आहे, म्हणजे आपला वर्षाचा नवीन वर्षाचा पहिला सण, हे सगळं गडबड गोंधळ चालू असताना ना अनुचे एक्झाम पण चालू होते आणि त्याच्यामुळे माझा बराच वेळ त्याची रिव्हिजन घेण्यात, त्याचा स्टडी करून घेण्यात वेळ जातो. त्यामुळे या गोष्टी थोड्याशा मागे पडतायत असो, कारण की तेही तितकंच महत्त्वाचं आहे मुलांचा अभ्यास करून घेणं आणि बाकीच्या गोष्टी. होममेकर होणं, गृहिणी होणं सोपं नाही आहे, खूप जास्त हेक्टिक होऊन जातं, कधी कधी नकोशा वाटतात गोष्टी, पण योग्य नियोजन वगैरे केलं ना की त्या गोष्टीही आपल्याला छान वाटतात. सो कधीतरी होणारच असं की नकोशा वाटणाऱ्या गोष्टी, परंतु प्रत्येक गोष्टीत आनंद घेतला तर आपल्याला सगळ्याच गोष्टी खूप छान हव्या हव्याशा वाटतात. त्यामुळे तुम्ही योग्य नियोजन करा आणि प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्या. जसं की मी मुलांचा अभ्यास घेण्यात पण आनंद घेते, काम करण्यात पण आनंद घेते, त्यामुळे मला कुठल्याही गोष्टीचा असा कंटाळा येतो असं होत नाही. आणि सपोज एखाद्या गोष्टीचा कंटाळा आला की ती गोष्ट मी तिथंच सोडून देते आणि मला जी गोष्ट करावीशी वाटते ना, जसे की क्राफ्ट असो, झाड लावणं, गार्डनिंग, उन्हात फिरणं, थोडंसं मो टी व्ही मोबाईल बघणं, या गोष्टी करून झाल्यानंतर मी फ्रेश होते आणि पुन्हा मला जे कामाचा कंटाळा आला होता ते काम करण्यासाठी मी घेते. त्यामुळे असं होत नाही की माझं काम थोडंसं बाकी राहतं. सो असं काहीशा गोष्टी करत असते आणि त्यामुळे मग माझ्या गोष्टी ज्या मी ठरवलेल्या आहेत ना त्या गोष्टी इझिली कंप्लीट होतात. सो असो, आणि असा आजचा छोटासा व्लॉग झाला, कारण की कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जे फायलिंगचं काम बघितलं ना, आज पण ते आमचं अर्धसं काम बाकी होतं, त्यामुळे त्याच्यामध्ये दोन ते तीन तास गेले आणि तेही महत्त्वाचंच काम होतं, त्यामुळे ते पूर्ण कंप्लीट केलं. व्लॉग जा जास्त बनवला नाही आणि तुम्हाला काल ते शेअर केलंच आहे, त्यामुळे आज तो व्लॉगमध्ये ती गोष्ट घेतलेली नव्हती. सो भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन ब्लॉगसोबत आणि एका नवीन विषयासोबत. सो असंच तुम्हाला जर मधुराणीज ब्लॉगचे व्हिडिओज आवडत असेल तर प्लीज मधुराणीज ब्लॉगला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला नवीन आणखी काय काय बघायला आवडेल तर तुम्हाला काही सुचत असेल तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आणि एक कमेंट अशीही आली होती की तुमचं जे वेट लॉस आहे किंवा त्याच्यावरती तुम्ही व्हिडिओज बनवा. सो नक्कीच काही दिवसात मला अजून होम टूरचा पण व्हिडिओ बनवायचा आहे. सो वेळ जसं जसा मिळेल तसं तसं तुम्ही ज्या ज्या गोष्टी काही सांगितलेल्या आहेत ना नक्कीच त्या मी करणार आहे. पण थोडासा वेळ द्या, कारण की थोडीशी धावपळ होत आहे सध्या माझी. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. आणि अशीच माझी आता क्लिनिंग संपवते आणि भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.